माझ्या बाळाला आहे ना डाळबट्टी बोलली का एवढी प्रचंड आवडते ना, कोणताच स्वयंपाक तो आवडीनं खात नाही, पण डाळबट्टी खूप आवडीनं खातोय. म्हणून आहे ना त्याच्यासाठी मी आज बट्टेच बनवले होते आणि मला पण तोच जेवण करायचं होतं. आणि माझ्याकडे आज वेळ होता, म्हटलं चला थोडंसं एक्सरसाइज पण करते. आता तुम्ही म्हणणार "हे असं काय येडेचाळे करतेस?" पण कसं आहे माहिती का, आपण जसं हे शिडी खालीवरती करतोय ना, त्यानं पण आपलं वजन कमी होतंय आणि बॅक साईडचं जे आपलं फॅट असतोय ना, तो कमी होतोय. आणि मी नेहमी करत असते बरं का, तुम्हाला दाखवण्यासाठी नाही, तर माझ्याकडे जसं वेळ भेटलं तसं मी तसं करते. दुसरी काही एक्सरसाइज करायला मला काही वेळ भेटत नाही, म्हणून हे सिंपल एक आहे आणि मी पहिल्यापासून करते म्हणून तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर दूध वगैरे तापायला ठेवलं, जेवायचं होतं ते जेवायला बसलो आणि दूधचं लक्षच नाही, गॅसवर ठेवलंय म्हणून सगळं उतू गेला. म्हटलं असो, ते पण क्लीन केलं. त्याच्यानंतर रोजच्याप्रमाणे जे मी पाणी बनवते संध्याकाळचं ते बनवलं. आता याच्यामध्ये जिरा, अजवाईन, धने पावडर, अद्रक, लिंबू हे सगळं काही टाकते. 2 गिलासाचं 1 गिलास होईपर्यंत छान असं उकळून घेते. आता तुम्हाला मागं पण मी बोलले होते. काय होतं माहिती का, आपण जे काही खातो ना ते आपल्याला व्यवस्थित पचन होऊन जातं, म्हणून मी हे पाणी पिते नेहमी. तर चला इथेच.